शेतकरी मित्रांनो, बदलते हवामान व त्या हवामानाशी जुळवून घेऊन करायची द्राक्ष पिकांमधली कामं पाहता एकंदरीत असं लक्षात येतं की ऑक्टोबर छाटणी म्हणजेच फळाच्या छाटणीला द्राक्ष फळबाग व्यवस्थापनामध्ये विशेष महत्त्व आहे. ऑक्टोबर छाटणीलाच फळांची छाटणी किंवा गोडी छाटणी म्हणतात. चला तर मग Mahadhan सोल्युटेक आयोजित Mahadhan प्रश्न शृंखलेमध्ये आज ऑक्टोबर छाटणीचा द्राक्षाच्या घडावर काय आणि कसा परिणाम होतो हे बघूयात. गोड्या बहार किंवा ऑक्टोबर छाटणीनंतर घडाची गोळी होणे किंवा घड जिरणे किंवा घड बाळीवर जाणे याची कारणे आणि उपाययोजना काय असाव्यात?
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, गोड्या बहार किंवा ऑक्टोबर छाटणीनंतर घडाची गोळी, घड जिरणे किंवा घड बाळीवर जाणे याची कारणे काय आहेत आणि त्यावरील उपाययोजना काय असाव्यात याबद्दल माहिती सांगतो. छाटणीनंतरची कवळी पाने स्वतःचे अन्न स्वतः बनवू शकत नाहीत, पूर्णपणे वेलीतील अन्न साठ्यावर अवलंबून राहतात. गोड्या बहार छाटणीच्या सुरुवातीच्या काळात जर वातावरणाचा ताण, उदाहरणार्थ पाऊस किंवा अतिथंडी असल्यास घड जिरणे किंवा गोळी घड होणे अडचण येते. त्याचबरोबर जर द्राक्षवेलीमध्ये पुरेसा कर्बोदकांचा साठा नसल्यास घड निघतेवेळीच कमकुवत निघतात आणि जैविक किंवा अजैविक ताण पडताच घड वाळीवर जातात. अशा वेळी वेलीच्या मुळी वापशामध्ये राहतील याची दक्षता घ्यावी आणि ठिबक सिंचनाद्वारे सोल्युटेक ग्रेप स्पेशल 1 सोबत Mahadhan कॅट्सचा वापर करावा. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा Mahadhan प्रश्नशृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.